पंढरीच्या पाशी विसावा घ्या थोडा, पंढरीच्या पाशी विसावा घ्या थोडा, मंगल वेळा रामाजीचा, हा मंगल वेळा रामाजीचा. भक्तीची आतुरता पाहिजे, मनात विश्वास पाहिजे, श्रद्धा पाहिजे, तरच सगळे काम व्यवस्थित होतात. तशी पांडुरंगावर निश्चल भक्ती आहे, तशी माझी Aai Bhagvati वर माझी. मिळतील बघाया देवावरती काय मिळतील बघाय देवावरती केव, नचे सारे नारी गळ्यामध्ये ठेव, नचे सारे नारी गळ्यामध्ये देव, चालवितो देव संसाराचा गाडा, आहा मंगल वेळा रामाजीचा. विश्वाने श्रद्धा भाव निश्चल भक्ती सदैव देवा तुझ्या प्रति चिंतन असू दे, नामस्मरण असू दे, काही क्लेश असतील बाधा लांब कर, त्याच्यात सामर्थ्य आहे तेवढं. होती कानपात्रवाडी
तिथलीच होती कान्होपात्रबाई, तिथे
लीन झाली माझ्या विठ्ठलाचे पायी, तिथे लीन झाली माझ्या विठ्ठलाचे पायी.
हरी
विजय ग्रंथ देतसे निवारा, पहा मंगल वेळा रामाजीचा. हे विठ्ठल आहे नारायणा, हे अवलोकित दृश्य बघायला सुद्धा आपले नेत्र सजल असेल पाहिजे. अक्षराला जगात बहरी, जिथे भास्कराला जगतात लहरी, जिथे दिले निर्भयाचे पाणी, मंतरून दिले निर्भयाचे पाणी. सर्व सर्व गोड प्रसादाचा पेढा, पहा मंगल वेळा रामाजीचा. बघा, आज आईने घड्याळ घातलेली. माझ्या आई म्हणजेच माझी आई, बहीण, मुलगी, भाऊ, सगळे रूप माझ्या आईमध्ये. हे चैतन्य रूप आहे, कधी रुसणारे नाही, कधी काय नाही. हं, हे चैतन्य रूप आहे. यावर वान कसली नाही, शिक्षणात यावर वान कसली नाही, दिले तसे काना पाजाया लगाई, हे तसे काना पाजाया लगाई. संदेश धाडा आहा मंगल वेळा रामाजीचा, हा मंगल वेळा रामाजीचा.